नमस्कार मित्रांनो, मी प्रविण पोतदार तुमचं सर्वांचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत सांगली जिल्ह्यातील व खानापूर तालुक्यातील किल्ले कोळदुर्ग या ठिकाणी. विटा सांगोला रस्त्यावरती पळशी गावाकडे जाण्यासाठी एक रस्ता लागतो. पळशी गावातून शुकाचार्य देवस्थानकडे जात असताना शुकाचार्य देवस्थानपासून दीड किलोमीटर अलीकडे डाव्या बाजूला एक कच्चा रस्ता जातो. त्या कच्च्या रस्त्याने आपण या गडावरती पोहोचू शकतो. तसे पाहता हा किल्ला दुर्लक्षित आहे. खूप कमी लोकांना हा किल्ला माहीत आहे आणि सध्या हा किल्ला नामशेष अवस्थेमध्ये आहे. या किल्ल्यावरती खूप कमी पुरातन अवशेष आपल्याला बघायला मिळतात. या ठिकाणी बघू शकता, या किल्ल्याचे काही अवशेष आहेत. हे सर्व अवशेष या किल्ल्यावरती पूर्वी विखुरलेले होते. बाय रायगड या संस्थेने हे अवशेष गोळा करून या ठिकाणी ठेवलेले आहेत. त्यांनीच हा कट्टा बांधलेला आहे आणि या कट्ट्यावरती एकत्रितपणे हे सर्व अवशेष ठेवलेले आहेत. पूर्वी या गडावरती एक महादेवाचं मंदिर होतं आणि त्या मंदिराचे हे काही अवशेष आहेत. या ठिकाणी बघू शकता, हा एक दगड आहे. या दगडावरती काही शिल्पे कोरलेली आपल्याला दिसून येतात. हे मंदिराचे अवशेष आहेत. हे एक दगडी चाक आहे, भग्न अवस्थेत आहे. हे भग्न अवस्थेतील काही दगडी अवशेष आहेत. या ठिकाणी बघू शकता किती सुंदर पद्धतीने या दगडावरती कोरीव काम केलेलं आहे. या ठिकाणी बघू शकता किती सुंदर पद्धतीने हे सर्व अवशेष एकत्रितपणे ठेवलेले आहेत. हा एक दगडी नंदी आहे, भग्न अवस्थेत आहे. ही एक विरगळ आहे. विरगळीचा वरचा भाग तुटलेला आहे. खालच्या बाजूला युद्धाचा प्रसंग दाखवलेला आहे. वीर शत्रूंसोबत लढत आहे असं दाखवलेलं आहे. वरच्या भागामध्ये वीराला मरण आल्यानंतर त्याला अप्सरा स्वर्गलोकी नेत असल्याचं दाखवलेलं आहे आणि त्याच्या वरच्या भागामध्ये स्वर्गलोकी पोहोचल्यानंतर वीर हा शिवपिंडीची पूजा करत असल्याचं दाखवलेलं आहे. ही सती शिळा आहे. या शिळेचा खालचा भाग तुटलेला आहे. या ठिकाणी हाताचे शिल्प बघू शकता.
आणि इकडच्या बाजूला दोन विरगळ आहेत. या विरगळीसुद्धा भग्न अवस्थेत आहेत. हे सुद्धा मंदिराचेच अवशेष आहेत. या दगडावरती बघू शकता किती सुंदर पद्धतीने कोरीवकाम केलेलं आहे. आणि हे शिवपिंड, हे शिवपिंड तुटलेले आहे. अशा प्रकारे हे शिवपिंड जोडून ठेवलेले आहे. हा दगडसुद्धा मंदिराचाच आहे. या दगडावरती बघू शकता किती सुंदर पद्धतीने कोरीवकाम केलेलं आहे. हा कन्नड लिपीमध्ये एक शिलालेख आहे. याच्यावरती बघू शकता हळले कन्नड लिपीमध्ये लेख दिलेला आहे. वरच्या बाजूला चंद्रकोर आहे आणि इकडे एका आसनस्थ साधूचे शिल्प आहे. हा शिलालेख तुटलेला आहे. मित्रांनो, हा शिलालेख साधारणतः साडेआठशे ते नऊशे वर्षांपूर्वीचा आहे. याच्यावरती जैन मुनी व चालुक्य राजा जगदेकमलचा उल्लेख आहे. याच्यावरती काळाचा उल्लेख नाही. हा राजा अकराशे अडतीस ते अकराशे पन्नासच्या दरम्यान राज्य करत होता. त्याच्यामुळे हा किल्ला नऊशे वर्षांपूर्वीचा असावा. या किल्ल्यावरील पठार हा साधारणपणे शंभर एकरांमध्ये आहे. सध्या या किल्ल्यावरती मोठ्या प्रमाणात शेती केली जाते. या ठिकाणी काही घरंसुद्धा आहेत. इकडे बघू शकता अशा प्रकारे या किल्ल्यावरती लोक राहत आहेत. या ठिकाणी त्यांची जनावरे बघू शकता. पूर्वी या ठिकाणी एक बोर्ड लावलेला होता. त्या बोर्डावरती या किल्ल्याचा नकाशा होता आणि या किल्ल्यावरती पूर्वी कोणत्या ठिकाणी काय होते याची संपूर्ण माहिती दिलेली होती. हा बोर्ड फाटलेला आहे. हा किल्ला खानापूरपासून तेवीस किलोमीटर, आटपाडीपासून सत्तावीस किलोमीटर आणि सांगलीपासून त्र्याहत्तर किलोमीटर अंतरावरती आहे. शुकाचार्य देवस्थान इथून जवळच आहे. समोरच्या बाजूला, खालच्या बाजूला शुकाचार्य देवस्थान आहे आणि इकडे समोर बानुरगड आहे. बानुरगडचा ब्लॉग आपण याच्या अगोदर बनवलेला आहे. त्याची लिंक तुम्हाला मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. सांगली जिल्हा गॅजेटियरमध्ये या किल्ल्याची नोंद आहे. नोंदीनुसार हा किल्ला एका कोळी राजाने बांधला होता. त्या राजाने या किल्ल्यावरून पन्हाळ्याचा राजा भोजविरुद्ध बंड केला होता. हा किल्ल्याकडे येण्यासाठी मार्ग आहे. याच रस्त्याने मगाशी आपण आलेलो होतो. कच्चा रस्ता आहे. हा किल्ल्याचा दक्षिणेकडील भाग आहे. इथून आपण किल्ल्याकडे जातो आणि या ठिकाणी बघू शकता काही पुरातन दगडी तटबंदी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. तटबंदीचे अवशेष शिल्लक आहेत आणि इकडे हा बुरुजाचा भाग आहे. बुरुजाचे काही अवशेष आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. इथे एक झेंडा लावलेला होता. अशा प्रकारे हे बुरुजाचे अवशेष आहेत आणि इकडे सुद्धा तटबंदी आपल्याला बघायला मिळते. हे बघा, या ठिकाणी सुद्धा आपल्याला तटबंदी दिसून येत आहे. ही दक्षिणेकडील तटबंदी आहे.
इथे सुद्धा आपल्याला काही पुरातन अवशेष बघायला मिळतात. किती मोठा दगड आहे बघा. खालच्या बाजूला दगड बघू शकता किती मोठे आहेत. ही तटबंदी. आता आपण या गडाच्या पूर्व दिशेला आलेलो आहोत. किती सुंदर परिसर आहे बघा. सर्वत्र डोंगररांगा आहेत. या समोरच्या डोंगरावरती दत्त मंदिर आहे, त्याचाही व्लॉग आपण बनवलेला आहे. आणि इकडे खोल अशी दरी आहे आणि या ठिकाणी मधल्या भागात शुकाचार्य देवस्थान आहे, त्याचाही व्लॉग आपण बनवलेला आहे. त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. मित्रांनो, हा परिसर मोठमोठ्या दगडांसाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. हे बघा किती मोठमोठे दगड आहेत. शुकाचार्य देवस्थानकडे खालून वर जाणारा रस्ता आपण इथून बघू शकतो. समोरच्या बाजूला एक छोटासा पूल आहे, इकडे गोशाळा आहे आणि हा रस्ता इकडे उजव्या बाजूला शुकाचार्य देवस्थानकडे जातो. हिवतड गावातून येणारे लोक याच रस्त्याने शुकाचार्य देवस्थानकडे जातात. आता आपण या गडाच्या उत्तर दिशेला आलेलो आहोत. इथून दृश्य बघू शकता की ते सुंदर दृश्य आहे. या गडावरती पूर्व दिशेला आल्यानंतर येथे सुद्धा एक पुरातन मंदिराचा अवशेष आपल्याला आढळलेला आहे. इथे सुद्धा चौकोनी किंवा आयताकृती स्वरूपामध्ये बांध रचलेले आपल्याला दिसून येतात. हे बघा, किल्ल्यावरती पूर्व दिशेला जात असताना अशा प्रकारे गोलाकार दगड रचलेले आपल्याला दिसून येतात. हे बघा, ठिकठिकाणी अशा प्रकारे गोलाकार स्वरूपामध्ये दगड रचलेले आहेत. बानुरगडप्रमाणे इथे सुद्धा अशा प्रकारे छोटे छोटे बांध रचलेले आहेत. पूर्वी या गडावरती बुरुज, तटबंदी, चोर दरवाजे, तलाव, महादेवाचं मंदिर असं बरंच काही अस्तित्वात होतं. या ठिकाणी बघू शकता किल्ल्याच्या दक्षिण बाजूला अशा प्रकारे हा दगडी बांध घातलेला आहे. या ठिकाणी पाण्याचा साठा व्हावा यासाठी अशा प्रकारे ग्रामस्थांनी दगडी बांध घातलेला आहे आणि हा बांध घालण्यासाठी इथं असलेले प्राचीन काळातील दगड वापरलेले आहेत. अशा प्रकारे हा दगडी बांध घातलेला आहे. इकडे पाण्याचा साठा व्हावा यासाठी हा बांध तयार केलेला आहे. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्कीच सांगा. हा ब्लॉग मी इथेच थांबवत आहे. भेटूया आणखी एका अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार.